हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आयुष्यात. कसला डेंजर आवाज झालाय. तर बघा माझा घसा बसलाय. काल थोडा थोडा दुखत होता. तर माझी एक फ्रेंड आहे ना, एकच फ्रेंड आहे, ती आहे ना घसा वगैरे दुखलं ना आईस्क्रीम वगैरे खाते. मग मी काय केलं, कुल्फी खाल्ली. तर माझा तीच कमी, तिचं माझ्या मैत्रिणीचा कमी होतो, तर मा होतो म्हणून मी खाल्लं तर माझा जास्त झाला. तर माझा एवढा घसा बसलाय तुम्हाला काय सांगू. आणि तब्येत बरी नसली की जरा असं चटपटी काय आईच्या हाताचं असं खाऊ वाटतं मला. आणि मग मी तसंच समजून बघा आज बनवणार आहे डाळ. इकडचे लोक नाही खात पुण्याचे, माझ्या घरचे तर लईच प्रोफेशनल आहेत बाबा. तर त्यांना शेंगदाणे वगैरे टाकून मेथी आवडती, तर मला आवडती तशी मी बनवते आज. माझं फेवरेट, माझं घसा दुखते आणि तब्येत बरं नसलं की मग असं खाऊ वाटत नाही ना, चव नसती. तर बघा मी काय बनवते, चला दाखवते तुम्हाला. बघू शकता असं डाळ आणि मेथीची भाजी खूप छान लागते, पण इथं कोणच नाही खात माहिती आहे का. मुगाची पण डाळ टाकतात, पण मला मसुरीची डाळ खूप आवडते, म्हणजे खूपच. तर माझ्याकडे मिक्सर आहे, ते वाटायचं नाही आहे, असं वाटून मोठं मोठं खूप छान लागतं बरं का. ते वाटायचं घ्यायचं आहे मला, पण कधी घेते काय माहिती. ते सगळं मिक्सरमध्ये वाटायची सवय झाली ना, तर असं घ्यायची काही गरजच नाही पडली. तर बघा असं मस्त ह्याच्यामध्ये मोठा मोठा ठेचा वाटून अशी मस्त डाळ बनवते. आणि इकडं पीठ पण मळून झाले. आहोंना दिली दही चपाती. हे बघा इकडे दही चपाती खाऊन गेली, फरसाण आणि दही चपाती. मग म्हटलं आपण बनवून खाऊ मस्त अशी डाळ. आणि एक माझी मुलगी एक झोपली, एक आंघोळ करून बसली, तिला भूक लागली, तिला पण देणार आहे आज. हे आहे ना सवय पाहिजे सगळं खायची पोरांना. तर चला मला हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे, घसा खूपच जाम झालाय. तर चला मी भाजी बघा कसं मस्त लसणचा आणि मिरचीचा वास येतोय मस्त मस्त. आणि असं मोठा मोठाच टोचून टाकायचं माहिती आहे, छान वाटतं. इकडं आहुना चपात्या करून दिल त्या, तर मी ह्याच्यात टाकते बरं का. तर हे बघा असा मस्त ठेचा झालाय. आणि मोठा मोठा लसणचा नाही का, थोडं तब्येत बस नसली ना खराब, तोंडाला चव, ते लसणचा फ्लेवर येतो मस्त. बघा असं मस्त. आता थोडी पाच मिनटं वाफवायची आणि गरम गरम चपाती सोबत एकच नंबर लागते भाजी. तर चला मी अशी मस्त भाजी चपाती करून घेते. हे बघा अशा मस्त मस्त आपल्या इकडे चपात्या पण रेडी आहेत. आणि आपल्याला चपाती फुगवता येते की नाही बघूया चला.
तर माझी चपात्या फुगतच नाही आहेत, काय माहिती का, काय माहिती का म्हणजे बघू शकता मी फुगवू शकते चपात्या, पण नाकच नाही फुगू शकत मी. सगळं जमतं मला माहिती का, व्हिडिओज काढायला नाही जमत. <laughs> तर मी सगळं करूनच व्हिडिओ बनवते बरं का. आणि घरदार बघून सगळं करायचं असतं, लेकरं बाळ आहे ना. काय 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 करतात, नुसतं व्हिडिओज बनवतात. मी घर सगळं करून व्हिडिओ बनवते. आणि आपल्याला सपोर्ट नाही भेटत तर किती भारी आहे ना. तर जाऊन द्या, भेटतील तेव्हा भेटतील. आपलं मेहनत का फल कभी भी मिलता है, मीठा रहता है, असं म्हणायचं आहे मला. आणि मग मस्त अशा मस्त मस्त चपात्या झाल्यात बघू शकता. आणि अशा मस्त इकडं आपल्या टोपल्यात टाकायच्या. आणि इकडे चार आता दोन तीनच बनवणार, एवढ्या आम्हाला नाहीत लागत, पोरीचं टिफिन आहे म्हणून, नाहीतर पाच सहा सात चपात्या आम्हाला बस होतात. तर चला मी चपात्या करून. खाल्ली का भाजी? खाल्ली बाबा भाजी. तू कशी खाल्ली आहे बघा, मेथी डाळ डाळ खाल्ली, पण खाल्ली जाऊन द्या. चल बंद कर, चल आवर टाकलो. हे बघा खाल्ले पोरांनी, आता मला जेवायचंय, पूजा केली. तर चला मी पण आता मस्त नाश्ता करते. तर बघू शकता फायनली माझा नाश्त्याचा टाईम झाला बाबा. अशी बघा मेस मस्त अशी मेथी डाळ आणि इकडं मस्त ॲपल आणि दोन चपात्या घेतल्या. तर चला आजचा असा माझा नाश्ता आहे, करून घेते. मला आता पोटात कावळे ओरडायला लागलेत, पोरींना तयार केलं, त्यांचं झालं आता, ते गेले आता. मग माझं निवांत खायला बसायला आवडतं. मग ते म्हणतात मम्मा हे दे ते दे. आणि पोरीचे प्रॅक्टिकल चालू आहे दहावीचे, तर तिचा अभ्यास तिचं ती करती, फक्त मला खायला त्यांना तयार करून द्यायला लागतं. तर मस्त असा नाश्ता करते, तयार होते आणि जाते हॉस्पिटलमध्ये. नाहीतर मग मी दुपारी उठूच शकणार नाही, खूप जाम होईल. तर चला असं मस्त मेथी चपाती खाते आणि दवाखान्यात जाते. मस्त लागतो मस्त. तर चला बाबा लय आले मी आता खा गोळ्या घेऊन वगैरे. आणि गोळ्या खायचं नाही म्हणलं ना ते नशिबाला येतच बाबा. मला गोळ्या बिलकुल नाही आवडत आणि मला हिटचा प्रॉब्लेम आहे ना, तर आता मी अर्ध्याच आणते गोळ्या, कधीच पूर्ण नाही आणत. तर चला मी गोळ्या खाते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. घसा बसलाय तरी ब्लॉग बनवायचा आहे तर प्लीज सबस्क्राईब.